Hello everyone, welcome back to my YouTube channel. So guys, बऱ्याच दिवसानंतर व्लॉग. सो आजचा व्लॉग असा आहे की रांगोळीचा व्लॉग आहे आणि माझा मी फोन स्टँडला लावला आहे, हातात नाही घेतला फोन. सो आज लय दिवसानंतर व्लॉग, म्हणजे I think कुठला व्लॉग बनवला मी? हां, शेवईचा लास्ट व्लॉग होता, नंतरचा मिनी व्लॉग. सो त्याच्यानंतर व्लॉग बनवत आहे. सो बघूया कसा होते व्लॉग. सो आजचा रांगोळीचा ब्लॉग आहे आणि बऱ्याच दिवसानंतर इथे पण रांगोळी काढते. त्या दिवशी काढलेली पण त्याचा मी ब्लॉग नाही बनवला, सो टाईम नाही भेटला मला. तर आता तीच रांगोळी आहे, ती ड्रॉइंग वगैरे तीच आहे, फक्त मुखवटा काढणार आहे. तोच ड्रॉइंग मी ती केली नाही, रफ केली नाही, तीच ठेवली. सो काल पण काढणार होतो, काल पण नाही भेटला, आज बरं आता काढून घेत आहे. सो बघूया आता. आणि जरासं काहीतरी वेगळा करते, कारण ती रांगोळी मी काढली, सो बोललो काहीतरी वेगळा करूया, म्हणून मग मी ती रांगोळी म्हणजे एक वेळा सिल्वर कलरचा जसा मुखवटा आहे तसा मी करत आहे. मागच्या वेळेला आपण एकदा काढलेला तवा तसा म्हणजे पालखीन बसलेला होता. सो आता जो मी मागं काढला आहे त्या दिवशी तोच आहे, त्याला फक्त कलर आणि साडी नाही काढणार, साडी तोच तोच आहे म्हणून साडी नाही काढत फक्त. आणि बाजूच थोडासा काहीतरी चेंजेस, सो बघूया. आणि एकविरा आईची रांगोळी आहे. सो तुम्हाला दाखवतो मी पिक काढलं. ॲक्च्युली माझ्याकडे आता फोनच नाही. सो यो फोन पप्पाचा जुना फोन तर ठेवला आहे. सो त्यात मी काढायची सुरुवात केली ना, आमची कोणच नाही. प्रांजलचा पण फिरायला गेली, मम्मी पप्पाचा पण फिरायला गेली, मीच आता घरात.
साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे?
हा काढायचा आपल्याला मुखवटा फक्त. तर चला बघूया, मस्त ब्लॉग होणार आहे आणि ब्लॉगमध्ये जास्त मोठा पण ब्लॉग नसेल. सो आता थोडासा म्हणजे हे सेल्फी कॅमेऱ्यांची मी व्हिडिओ घेते, तर इकडं बघू का इकडं बघू का समजत नाही म्हणा, म्हणून तो असं असं होतंय. सो बघूया आता कसा होते ब्लॉग. तर चला सुरुवात करूया. आणि ब्लॉगमध्ये थोडा थोडाच दाखवीन क्लिप. हा एक दुसरा फोन, त्याच्यात मी दाखवीन. कोणाच्या डबल मला ट्रान्सफर करायला लागेल डाटा. आणि याच्यात काही व्हॉट्सअप वगैरे काहीच नाही, फोनात पूर्ण बंद फोन नाही हो, फक्त नुसता यूट्यूब ऑन होते, बाकी काही नाही होईल. सो बघीन मी पहिले कसा आहे, दुसरा फोन पण नाही माझ्याकडं. सो जसा होईल ब्लॉग तसा काढायचा प्रयत्न करेन. काही मम्मीचा पप्पाचा गावड्याचा फोन पण माझ्याच आहे. सो चला जास्त बडबड नाही करत, तुम्हाला बोर होईल. सो ही आहे आपली मागच्या फेरीची ड्रॉइंग. सो ती मी रफ नाही केली आणि ते साडी होती इकडं, तुम्हाला माहितीच असेल. हीच ड्रॉइंग, याच ड्रॉइंगवर आपल्याला ती रांगोळी टाकायची आहे. सो बघूया आता कसं होते ब्लॉग.
तर चला, पहिले आता मला कलर मिक्स करायचा आहे. सो बघू, मी कंटाळा कंटाळा करतो आणि मग मनात कसं तरी वाटतं, मला व्हिडिओ टाकायला भेटत नाही. मग त्या झाले झालेलं त्याच टाकायला लागतं इंस्टाग्रामवर. सो मग आता रांगोळी काढायला घेतली, बघूया. आपल्याला आता ग्रे कलर लागणार आहे ऑलमोस्ट, म्हणजे जास्तीत जास्त ग्रे कलर. सो यांची थोडा एकदम फिक्कटवाला बनवतोय. आज तुम्हाला मी ट्युटोरियल देत आहे. ओके, आज ब्लॉगमध्ये कोण प्रांजल वगैरे असले का आपला असतं टाइमपास. सो आपल्याला पहिले बनवायचा आहे एकदम असा फिक्कट कलर, म्हणजे सिल्वर कलर. सो त्यासाठी आपल्याला लागणार आहे black colour and white colour. आणि ज्यादा व्हाईट म्हणजे जास्त व्हाईट कलर लागत, ब्लॅक कलरचं प्रमाण कमी. चला एकदा मी कलर बनवतोय, नंतर भेटतोय. माझा स्टोरेज फुल होईल, 6 मिनिटाची व्हिडिओ झाली. सो आता कलर बनवतोय आणि भेटतोय. सो गाईज, कलर रेडी आहे, एकदम डार्क, एकदम थोडा डार्क आणि एकदम कमी डार्क. सो 3 कलर आणि ब्लॅक कलर थोडा थोडा लागल शेडला. सो बघूया आता. चला आता एक डायरेक्ट काढायची सुरुवात करूया. आता बघा 11:45 वाजले. सो आता 11:45 वाजलं, बघला तर. सो आता डायरेक्ट चालू करते 11:45ला काढायची आणि अर्धी टाकून मग जेवायला जाईल, मुकुट वगैरे करते आणि मग जेवायला जाते. सो चला स्टार्ट करूया. आणि जास्त काही नाही ब्लॉगमध्ये दाखवणार. आता मुकुट झाला का दाखवीन, थोडासा चेहरा झाल्यावर दाखवीन आणि मग ती जेव्हा मी व्हिडिओ काढीन मोठी त्याच्यामध्येच मी व्हॉइस ओव्हर टाकीन किंवा काही बघूया, जसं पॉसिबल होईल तसं हे पण होतं. चला सुरू करूया. सो गाईज, आता माझा एवढा काढून झाला आहे. सो आता मी जेवायला जात आहे आणि नंतर येत आहे. सो आता माझा एवढा काढून झाला आहे.
सो गाईज, माझा मंगळी जेवण झाला. आता मी कधी जेवण झाला, मी जरासं बाहेर गेलो, म्हणजे काकींच्या तिकडं, मोठ्या पप्पांच्या इकडे गेलो. सो तिशी आलो आणि थोडासा तशी टाइमपास केला, म्हणजे तिथं भावासने मोबाईल घेतला आहे, तिथं थांबलो आणि मग आलो आता. सो चला, आता डायरेक्ट स्टार्ट करते मी. मग अशी जेवून मी डायरेक्ट तिकडेच गेलो. आता आलो, आता वाजून 3 वाजायला 8 मिनटं आहेत. सो चला, डायरेक्ट आता मी रांगोळी काढायला सुरुवात करतोय आणि मगाशींची रांगोळी तुम्हाला मी दाखवतो थांबा. तर मगाशी आपली एवढी झालती. सो आता let start, पुढची करूया आपण फटाफट. पण मला दुसऱ्या क्लासला पण जायचं आहे. सो फटाफट मी काढते रांगोळी. 4 वाजता क्लासला जायचं आहे, बघू पॉसिबल होईल तर. आणि ओके, सो चला आता काढूया.